नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आपण आलेलो आहोत Bhiwandi मध्ये मराडेपाडा या गावामध्ये असलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये. सो बघूया आता मंदिर कसं आहे ते. आम्ही बाय बाईक आलेलो आहोत.
सो हे आहे छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचं प्रवेशद्वार. प्रवेशद्वारावरती छान भव्य अशी आपली शिवशंकरांची मूर्ती आहे. त्यानंतर घोडेस्वार आहेत, मावळे आहेत, छान हत्ती दोन्ही साईडला आणि मस्तपैकी आतमध्ये जायला छान असे छोटे छोटे दरवाजे आहेत. प्रवेशद्वारातून छोटे दरवाजे ओपन करून आतमध्ये जायला आहे. मंदिरातून म्हणजे प्रवेशद्वारातून आतमध्ये गेला गेला समोरच लगेच आपल्याला शिवाजी महाराजांचं मंदिराचं दर्शन होतं आणि मंदिरामध्ये आहे अशी भव्य आणि जिवंत वाटणारी मूर्ती, जी शिवाजी महाराजांची मूर्ती. त्यानंतर छोटी मूर्ती आहे शिवाजी महाराजांची आणि मग त्यानंतर शूरवीर संभाजी महाराजांची मूर्ती आहे. उजव्या साईडला स्वराज्याच्या जननी राजमाता जिजाऊंची मूर्ती आहे आणि लगेचच डाव्या साईडला आपल्या तुळजाभवानी मातेची मंदिर आहे. तुळजाभवानी आणि शिवशंभूंची मूर्ती आहे. सो असे दोन्ही साईडला खूप छान मंदिरं आहेत. मंदिराच्या म्हणजे प्रवेशद्वाराच्या आतमध्ये खूप छान गार्डनिंग केलेलं आहे. मस्त हिरवळ आहे, खूप प्रसन्न वाटतं. मंदिराच्या शेजारी म्हणजे मंदिराच्या पूर्ण चारी बाजूला बुरुज आणि ते चारी बुरुज एकमेकाला कनेक्टेड आणि हे जो असं ब्रिजसारखं दिसतंय त्या ब्रिजवरून मंदिर चारी बाजूने खूप छान बघता येतं. सो एक खूप छानच मंदिर आहे हे आणि बघण्याजोगे आहे. मंदिराच्या चारी बाजूने महाराजांनी घडवलेल्या पराक्रमी इतिहासाचे छायाचित्रण केलेले आहे.
तुमचं खालून घे ना. तू स्टॉप करू शकतो ना, तू कशाला इथे स्टॉप करतोय? व्हिडिओ कट कर ना.
एकदाच घेतोय मी.
दादोजी कोंडदेव ताका ट्रेनिंग दिताना सान आसतना आनी जिजाऊ.
फोटो टाकला.
साईडने काढलं तरी सुद्धा येते.
हे ना. येते ना, असंच काढायचं.
घेतला. अच्छा, राज्याभिषेक.
सो हे आहे स्टोअर. तिकडे छान छान मूर्त्या होत्या, आणखी फ्रेम होत्या. सो आपल्याला जे पुस्तकं पण होती, आपल्याला जे पाहिजे ते आपण तिकडून विकत घेऊ शकतो. हे पूर्ण मंदिर 25,000 स्क्वेअर फूटमध्ये बांधलं गेलेलं आहे आणि या मंदिराचं काम म्हणजे हे मंदिर डॉक्टर राजू चौधरी यांच्या शिवक्रांती प्रतिष्ठानाकडून बांधलं गेलेलं आहे.
आणि मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही शिल्पकार अरुण योगीराज यांच्याकडून बनवली गेलेली आहे, ज्यांनी अयोध्यामधील राम मंदिरातील श्रीरामांची मूर्ती बनवलेली आहे.
हम काढते.
त्या सेम शिल्पकारांनी ही शिवाजी महाराजांची मूर्ती बनवलेली आहे आणि ती मूर्ती खरोखरच एक जिवंत मूर्ती असल्याचा भास होतो. आणि डॉक्टर चौधरींचं असं म्हणणं आहे की हे फक्त एक पूजेचं ठिकाण नसून एक एज्युकेशनल हब आहे, म्हणजे एक आपल्या इतिहासाची माहिती देणारं ठिकाण आहे आणि आपला इतिहास जिवंत ठेवण्याचं ठिकाण आहे. व्हिडिओमध्ये माझ्याकडून महाराजांच्या इतिहासाबद्दल किंवा महाराजांबद्दल किंवा या मंदिराबद्दल काही चुकीचं बोललं गेलं असल्यास माफी असावी.
सो आमचा छान मंदिराचा फेरफटका झालेला आहे आणि आता पाऊस आलेला आहे. सो thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करतो तो गाव कोणता?
आवले.
हा, नाही नाही, पहिला आवळे.
तो पहिला लागते ना तो या आवले.
आवले आणि नंतर लागला तो सेकंड जुगा लाटाचा पाडा आणि हा कोसंबे.
कोशिंबे.
ओके. आणि तो मंदिर कुठे आहे शिवाजी महाराजांचा?
सरळ.
सर, कोणत्या गावी? गावी तुमचा हाच गाव लागतो?
हो.
कुठला?
कोशिंबे मराठीपाडा पुढे.
मराठवाडा, तिथे मंदिर आहे.
हा, वरती टाक्यावर असा एक बॅनर लावलाय.
ओके ओके बॅनर लावलाय काय?
हा, सरळ रस्ता.
Thank you.